उन्हाळ्यात कलिंगडांना चांगली मागणी आहे, तसंच त्यातून चांगलं उत्पन्न मिळत असल्यानं अनेक शेतकरी कलिंगडाची लागवड करतायत. नांदेडमध्ये हदगावचे कुमार सोनावणे या शेतकऱ्यानं पारंपरिक पिकांना फाटा देत दोन एकरमध्ये कलिंगडाची लागवड केली आहे. त्यासाठी एकूण सत्तर हजार रुपये खर्च आलाय. आता फळाला बाजारभावाप्रमाणे एकूण दोन लाख रुपये मिळतील असं त्यांना अपेक्षित आहे. त्यामुळे पारंपरिक पीक घेण्याऐवजी मागणीप्रमाणे फळ लागवडी करावी असा सल्ला त्यांनी इतर शेतकऱ्यांना दिला आहे.
आम्ही परंपरागत पिकं घेऊन खूप त्रासलेलो आहोत. सोयाबीन, हरभरा हे ते पर्यायी पीक म्हणून आम्ही टरबुजाची निवड केलेली आहे. असंच आमच्या मित्राने सांगितले की टरबूज अपेक्षित उत्पन्न चांगलं आहे, याच्यामुळे आम्ही टरबूज यंदा नवीन पीक घेतलेलं आहे. तर आतापर्यंत आम्हाला टरबुजाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च लागला आणि आणखी निसर्गाने पुढे साथ चांगली दिली तर उत्पन्न अपेक्षित दोन लाख होईल असं मला वाटेल. तरी शेतकऱ्यांनी असे वेगळ्या वेगळ्या पिकाची निवड करावी, परंपरागत पिकं घेण्यास टाळावे, कारण की सोयाबीन, हरभरा याला काही भाव नाही.
शिरूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात गडगडल्यानं कांदा उत्पादक मोठ्या संकटात सापडला. कांद्याला सध्या दहा ते बारा रुपये किलो असा कवडी मोल बाजारभाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. लागवडीचा खर्चही निघत नसल्यानं शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त केली आहे. तर शेतकऱ्याच्या बाबतीत गांभीर्यानं विचार करावा असं अमोल कोल्हेंनी म्हटलंय. नैसर्गिक शेतीत विविध प्रयोग करून यवतमाळच्या महागाव तालुक्यातील उटीमधील शेतकरी विनोद मैद यांनी कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादनाचा मंत्र शोधलाय. त्याकरिता शेतकऱ्यांनी शेती आणि त्यातील पिकांचं सूक्ष्म नियोजन करावं, पिकातूनच दर्जेदार बियाणं निवडावं आणि शेण, गोमूत्र, जीवामृतांचा वापर करून खर्च कमी करता येत असल्याचं त्यांनी सांगितलंय. आणि या प्रयोगातूनच त्यांनी यंदा चणाचे चण्याचं विक्रमी दर्जेदार उत्पन्न घेतलेलं आहे. या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
रासायनिक शेतीला फाटा देत महागावच्या उटी येथील शेतकरी विनोद मैन यांनी नैसर्गिक पद्धतीने शेती करून हरभरा पिकामध्ये विक्रमी असं उत्पादन घेतलेलं आहे. नेमका कशा पद्धतीने त्यांनी ही किमया साधली आणि त्यांचा नेमका पॅटर्न काय हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी नैसर्गिक आणि रासायनिक अशा दोन्ही प्रकारे शेतकऱ्यांचे काही पैसे कसे वाचवायचे शेतीमध्ये, एका एकरी भरपूर पैसे कसे वाचतील हे मी एक पॅटर्न तयार केलं आणि त्या पॅटर्नचं नाव दिलं मी विनोद पॅटर्न म्हणून, माझ्याच नावानं दिलं. त्यामध्ये मी पिकाचा बदल, रासायनिक खतं, फवारण्या नैसर्गिक पद्धतीनं कसं करायचं, तर त्यामध्ये मी सुभाष पाळेकर यांचं एस पी एन एफ पद्धतीनं अवलंब केला सुरुवातीला. त्यामध्ये जीवामृत, घनजीवामृत, त्याच्यानंतर बीजामृत, दसपर्णी अर्क, निमास्त्र, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र अशा प्रकारे मी वेगवेगळे नैसर्गिक शेतीतून कमी पैशात कसं उत्पादन आपल्याला येईल यासाठी मी अवलंब केला. त्यामध्ये मला जास्तीचा नाही पण पाच सहा हजारामध्ये एक एकर म्हणजे फक्त कापणीचा खर्च आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला यंत्राचा खर्च, मळणी यंत्राचा आणि थोडाफार निंदन खर्च, याच्या व्यतिरिक्त कुठलाही खर्च येत नाही. त्यामध्ये का गूळ, बेसन, माती, त्याच्यानंतर गोमूत्र, देशी गाईचं याचा उपयोग केला आणि दुसरं एक रासायनिक पॅटर्न अवलंबलं. त्या पॅटर्नमध्ये सुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारे नवीन तंत्र विकसित केलं. त्यामध्ये शेतकऱ्यांना आता U R B नावाची प्रक्रिया मी प्रत्येक पिकासाठी तयार केली, म्हणजे सोयाबीन, तूर, हरभरा, तीळ, कडधान्य यासाठी.
Shrikant Raut, Zee Media, Yavatmal.